मनोरुग्णालयातील वृक्षतोड गुन्हा दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं दिलं निवेदन. प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील बेकायदेशीर वृक्षतोड प्रकरणी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी ठाणे महापालिका आयुक्त आणि वागळे इस्टेट पोलिसांना निवेदन दिले. ठाणे महानगरपालिका हद्दीत असलेल्या प्रादेशिक मनोरुग्णालयाचं विस्तारीकरण करून नवीन इमारत बांधण्याचं प्रस्तावित करण्यात आले. तसंच आरोग्य खात्याच्या मालकीच्या याच जागेवरच विस्तारित रेल्वे स्टेशनचंही बांधकाम करण्यात येणार आहे. या भूखंडावर साधारणपणे 1614 वृक्ष आहेत. मात्र बांधकामांना अडथळा ठरत असल्यानं सुमारे 724 झाडं तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम खात्यानं ठाणे महानगरपालिकेला पाठवलाय. या प्रस्तावास मंजुरी मिळण्याआधीच अनेक झाडं तोडण्यात आल्याचं मनोज प्रधान यांनी केलेल्या पाहणीत उघडकीस आले. या संदर्भात त्यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्याच अनुषंगानं मनोज प्रधान, महिला अध्यक्षा सुजाता घाग, युवक जिल्हा कार्याध्यक्ष राजेश कदम, जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, विक्रांत घाग, संजीव दत्ता यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांना भेटून गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिले. प्रधान यांनी दिलेल्या निवेदनात वृक्षतोडीबाबत 24 नोव्हेंबर 2025 रोजी ठाणे महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर हरकती सादर झाल्यानंतर वृक्षतोडीची कार्यवाही करणं गरजेचं होतं. मात्र ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरणानं परवानगी देण्याच्या आधीच या भागातील शेकडो वृक्षांची कत्तल केली असल्याचं दिसून आले. त्यामुळे प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील झाडं तोडताना महाराष्ट्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम 1975च्या कायद्याचा भंग झाला आहे. तसंच या परिसरात घार, पोपट, साळुंकी आदी पशुपक्ष्यांचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात असल्यामुळे वन्यजीव संरक्षण कायदा 1972 आणि भारतीय वन कायदा 1927 या कायद्याचाही भंग झालाय. या तिन्ही कायद्यांचा भंग तथा अवमान करून सार्वजनिक बांधकाम खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वृक्षकत्तल केली असून ठाणे महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनीही या वृक्षकत्तलीस प्रोत्साहन दिलं असल्याने संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत असं नमूद करण्यात आले. दरम्यान या प्रकरणाचा तपास करून योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असं पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांनी सांगितलं.
तुम्ही निवेदन दिलेलं आहात.
असं आहे, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला कळलं की ते 725 झाडं तिकडे तोडणार आहेत. 24 नोव्हेंबरला महानगरपालिकेने ॲडव्हर्टाइजमेंट दिली आणि 724 झाडं, त्यात 303 झाडं टोटली तोडायची आणि 421 झाडं शिफ्ट करायची त्यांनी परवानगी मागितली. जेव्हा जागेवर आम्ही तिकडे गेलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की ऑलरेडी झाडं कापून झालेली आहेत. म्हणजे किमान 100 अशी झाडं असतील, म्हणजे 100-125 झाडं की ऑलरेडी कापलेली आहे. जेव्हा महानगरपालिकेला विचारलं तेव्हा त्यांचं म्हणणं असं पडलं की आम्ही अजून PWDने आम्हाला मागणी केलेली आहे पण आम्ही परवानगीच दिली नाही.
जर अशा प्रकारे परवानगी न देता जर झाडं तोडली गेली असतील तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मग ते PWDवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अधिकाऱ्यांवर हा गुन्हा तिथल्या ठेकेदारावर दाखल झाला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर शिस्तबद्धची कारवाई झाली पाहिजे. त्याचं कारण सांगतो की आपण जर एक ॲप्लिकेशन, एक साधी फांदी तोडायची असेल जरी केलं तर 100 वेळा आपल्याला झिजवायला लागतात आपले बूट, पण आपल्याला परवानगी मिळत नाही. त्याच्यानंतर ते जागेवर येतात, ते एक रिपोर्ट तयार करतात. आज 724 झाडं तोडायची परवानगी मागितली, तुम्ही जागेवर आला का? आणि तुम्ही जागेवर आल्यावर तुम्हाला हे जाणवलं नाही का की ऑलरेडी परवानगी द्यायच्या आधी तिथे हा कत्तल झालेला आहे झाडांचा? त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी सहन केल्या जाणार नाही. राष्ट्रवादी 100% रस्त्यावर उतरेल. आम्ही आता बघतोय पुढच्या 3-4 दिवसात पोलीस काय निर्णय घेत आहेत. त्यांनी FIR केली तर ठीक, FIR केली तर ते कोणाला अटक करतायत ते आम्ही बघू आणि ठाण्याच्या सिटीजन्सला घेऊन आम्ही रस्त्यावर या ठिकाणी उतरू.